Prashaskiya Kayda, Administrative Law. प्रशासकीय कायद्यासंदर्भात प्रशासकीय कायदा म्हणजे काय, प्रशासकीय कायद्याची व्याख्या काय आणि प्रशासकीय कायदे अंतर्गत विसाव्या शतकामधील विविध विकासाबाबत जी काय वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत त्या स्पष्ट करण्यासाठी प्रशासकीय कायद्याची स्वरूप, व्याप्ती आणि आवश्यकता या संदर्भात पुढील संपूर्ण विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपलं Law in Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. Prashaskiya Kayda या विषयासंदर्भातील सविस्तर प्रस्तावनेसह माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करायची म्हटलं तर प्रस्तावना असेल, स्वरूप, व्याप्ती आणि आवश्यकता असेल, अर्थात नेचर, स्कोप अँड नेसेसिटी, आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रशासकीय कायदा आणि व्याख्या, डेफिनेशन ऑफ Administrative Law. सुरुवात पहिल्या मुद्द्यापासून करूया, ती म्हणजे प्रस्तावना. खरं तर सर्वसाधारणपणे कोणत्याही कायद्याची सुरुवात ही कायद्याच्या व्याख्येपासून होते, परंतु इतर कायद्यामधील व्याख्या विचारात घेता आणि अशा व्याख्यांच्या एकत्रितरित्या प्रशासकीय कायद्याची नेमकी व्याख्या करणे फार अवघड त्या ठिकाणी ठरते किंवा अवघड होते. प्रशासकीय कायद्याची विसाव्या शतकामध्ये लक्षणीय प्रगती झाली याचा अर्थ असा नव्हे की विसाव्या शतकाच्या पूर्वी प्रशासकीय कायद्याचे अस्तित्व नव्हते. जेव्हा प्रशासकीय कायद्याच्या अर्थात प्रशासनाचा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा साहजिकच प्रत्येक देशामध्ये विभिन्न स्वरूपात प्रशासकीय कायदा अस्तित्वात होता. भारतामधील प्रशासकीय कायद्याचा विचार करता प्रशासकीय कायदा हा अतिशय प्राचीन असून तो प्राचीन काळापासून सुद्धा अस्तित्वात होता. मौर्य आणि गुप्त यांच्या कालावधीमध्ये म्हणजेच ख्रिस्तपूर्व अनेक शतकापूर्वी सुसंघटित आणि मध्यवर्ती प्रशासन अस्तित्वात होते. मुघल राजवटीपासून ते ईस्ट इंडिया कंपनीपर्यंत किंवा त्यांच्या अखत्यारीमध्ये प्रशासन अंमलात होते. सबब विसाव्या शतकामध्ये प्रशासकीय कायद्याचा विकास हा संख्यात्मक, गुणात्मक आणि अर्थपूर्ण या दृष्टीने झाला, ज्याची परिणिती ही लोकशाही देशामध्ये निश्चित यंत्रणा स्पष्टपणे अस्तित्वात आणण्यासाठी झाला. सध्या परिस्थितीमध्ये प्रशासकीय कायदा ही एक सार्वजनिक कायद्याची शाखा असून राज्यघटनेपासून वेगळी आहे.
प्रशासकीय कायद्याचे स्वरूप, व्याप्ती आणि आवश्यकता हा दुसरा मुद्दा आपण या ठिकाणी पाहूया. म्हणजे प्रशासकीय कायद्याची समाधानकारकता ही किंवा समाधानकारक व्याख्या करणं तसं अवघड आहे, कारण प्रशासकीय कायद्याच्या स्वरूपामध्ये मर्यादित सीमा आहेत आणि या क्षेत्रामध्ये बऱ्याच तज्ज्ञांनी प्रशासकीय कायद्याची व्याख्या केली, परंतु काही तज्ज्ञांची व्याख्या ही समाधानकारक नाही. एकतर त्यांच्या व्याख्या अतिशय मर्यादित अथवा व्यापक स्वरूपात अशा होत्या, तसेच त्यांच्या व्याख्येमध्ये वाजवीपेक्षा जास्त व्याप्ती होती आणि प्रशासकीय कायद्याची व्याख्या करताना आवश्यकतेपेक्षा कमी व्याप्ती होती. प्रशासकीय कायद्याची व्याख्या करताना तज्ज्ञांनी काही घटक हे दुर्लक्षित केले किंवा वगळले. प्रशासकीय कायदा हा प्रशासनाशी संबंधित आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा व्यक्तींशी जे नाते आहे त्याच्याशी प्रशासकीय कायद्याचा संबंध येतो. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांचा राज्यातील दुसऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा संबंधित आहे, परंतु प्रशासकीय कायदा हा प्रशासकीय कार्यातील अंतर्गत बाबींशी संबंधित नाही. त्याकरता सार्वजनिक प्रशासन आणि राज्यशास्त्र यांचा संबंध येतो. बऱ्याचशा प्रशासकीय अधिकारात त्यांचे अधिकार, कर्तव्य आणि दायित्व यांचा प्रशासकीय कायद्याशी संबंध येतो, ज्यामध्ये सरकारी विभाग, सार्वजनिक अधिकारी, घटनात्मक विभाग आणि सार्वजनिक महामंडळे, प्रशासकीय प्राधिकरणे, स्थानिक विभाग यांचा समावेश होतो. बरेचसे अधिकारी जे प्रशासकीय व्यवसायात सहभागी असतात ते प्रशासकीय अधिकारी असतात आणि त्यांना एकत्रितरित्या प्रशासन असे म्हटले जाते. प्रशासकीय कायदा हा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अधिकारितेच्या संदर्भात असतो, तसेच प्रशासनाविरुद्ध व्यक्तींच्या कायदेशीर हक्कभंगाचा असतो. सध्याच्या युगामध्ये प्रशासकीय कायद्याचे ध्येय हे न्यायालयामधून अन्याय झालेल्या व्यक्तीला न्याय देणे हे आहे. तसेच न्यायालयाचे तत्व हे प्रशासकीय अधिकाऱ्यांना कायद्याच्या नियमांचे चौकटीत ठेवणे असे आहे. राज्यघटना आणि प्रशासकीय कायदा हे एकमेकांशी निगडीत असून त्याची व्याप्ती स्पष्ट करणे अवघड आहे. तसेच राज्यघटनेचा संदर्भ घेतल्याशिवाय प्रशासकीय कायदा स्पष्ट करता येणार नाही. केथ याने निरीक्षण नोंदवले की राज्यघटनेपासून प्रशासकीय कायद्याची फारकत करणे अवघड आहे आणि यासाठी केलेले सर्व प्रयत्न हे कृत्रिम असतील.
प्रशासकीय व्याख्या कायदा म्हणजे Administrative Law definition हा तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रशासकीय कायद्याबाबत विविध विधितज्ञांनी केलेल्या व्याख्या पुढीलप्रमाणे सांगता येतील. जेनिंग्स जेनिंग्स यांच्या मते प्रशासकीय कायद्याचे दोन घटक आहेत. प्रशासकीय कायदा हा प्रशासनाशी संबंधित आहे आणि प्रशासकीय कायदा दुसरा मुद्दा हा संघटना, अधिकार आणि कर्तव्य निश्चित करतो. जेनिंगने केलेल्या व्याख्येमध्ये कोणतीही प्रक्रिया अप्रत्यक्षरित्या आता प्रत्यक्षरित्या स्पष्ट केलेली नाही. फक्त संघटना, अधिकार आणि कर्तव्य हे शब्द वापरून प्रशासकीय यंत्रणेमध्ये आहेत ते गृहीत धरलेले आहे. प्रशासकीय कायदा हा मुख्यत्वे करून अधिकार आणि तारतम्यबुद्धी वापरण्याचे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे अधिकार यांच्याशी संबंधित आहे. अधिकाऱ्यांचा वापर करण्याची पद्धत जी अन्याय असलेल्या व्यक्तींना न्याय मिळण्याकरता प्रशासकीय कायदा आवश्यक आहे. श्वाईटच्या मते प्रशासकीय कायदा हा तीन भागांमध्ये विभागला जाऊ शकतो. प्रशासकीय कार्यालयांना दिलेले अधिकार, उपरोक्त अधिकार वापरण्याकरिता कायद्यानुसार अधिक गरज आणि बेकायदेशीर प्रशासकीय कृतीविरुद्ध इलाज. उपरोक्त विभागांचा विचार केल्यास प्रशासकीय कायद्याचे ध्येय हे प्रशासकीय अधिकार मर्यादित ठेवणे आणि इतर अधिकाऱ्यांनी प्रशासकीय तारतम्य बुद्धी विवेक बुद्धीनुसार घेतलेले निर्णय हे निर्णायक अधिकार नाहीत याबाबत विशेष काळजी घेणे. प्रशासकीय कायदा हा विषयांचे क्षेत्र समाविष्ट करतो. प्रशासकीय कायदा काही विषयांचे जे मुद्दे खालील पद्धतीने मांडलेले आहेत त्याच्यावर आपण चर्चा करूया. एक, घटनात्मक मूलतत्वे जसे की कायद्याचा नियम आणि अधिकारांची विभागणी. दोन, प्रशासकीय कृतीचे वैधानिक सरकारी अधिकारी, न्यायिक आणि अर्धन्यायिक वर्गीकरण. तीन, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे ज्यामध्ये कायदा करण्याचे अधिकार, त्यांचे नियंत्रण, संरक्षण यांचा समावेश. न्यायिक वैधानिक नियंत्रण आणि राजकीय नियंत्रण. नैसर्गिक न्यायाची तत्वे. प्रशासकीय प्राधिकरणे आणि अशा प्राधिकरणावर नियंत्रण. प्रशासकीय कृतींचे न्यायिक पुनर्विलोकन. प्रशासनाविरुद्ध उपलब्ध इलाज. प्रशासनाचे अपकृत्य आणि करार याबाबत दायित्व. सार्वजनिक महामंडळे, नागरी सेवा आणि सार्वजनिक सेवा आयोग, ओम्बुड्समन, लोकपाल आणि लोकायुक्त. प्रशासन या शब्दाचा संदर्भ हा संपूर्ण यंत्रणेशी आहे, जी यंत्रणा प्रशासना शासनाचे प्रशासन विधिमंडळाच्या कायद्यानुसार चालवते, तसेच अधिकाऱ्यांनी केलेल्या धोरणात्मक निर्णयाशी निगडीत आहे, जे निर्णय विशिष्ट घटनेशी आणि परिस्थितीशी संबंधित असतात. जेनिंगने प्रशासकीय कायदा हे शब्दसमूह वापरताना स्पष्टपणे अंतर्गत प्रशासनाबाबत दाखल केलेली किंवा दखल घेतली आहे आणि प्रशासकीय एजन्सीचे व्यवस्थापन वगळले आहे. वेड म्हणजे याच्यातलं ब प्रकार किंवा वाडे म्हणू शकतो त्याला आपण. वाडे यांच्या मते प्रशासकीय कायद्यामध्ये नियंत्रण आणि कार्य यांचा समावेश होतो. Prashaskiya Kayda हा शासनाचे अधिकारामधील नियंत्रणाशी संबंधित आहे. पार्लमेंटच्या व्यतिरिक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कायदेशीर नियंत्रण आणण्याकरिता Prashaskiya Kayda आहे. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांची कर्तव्य पार पाडण्याकरिता शास Prashaskiya Kayda आहे. सार्वजनिक अधिकाऱ्यांना अधिकार आणि कर्तव्य पार पाडण्याकरता सर्वसाधारण तत्वांचा समूह आहे. हेल्सबरी शासकीय आणि प्रशासकीय सार्वजनिक स्वरूपाची कामे पार पाडण्याकरिता Prashaskiya Kayda आहे. प्रशासकीय कायद्यामध्ये खालील नमूद केलेल्या बाबींचा समावेश होतो. सार्वजनिक अधिकाऱ्यांची कामे, विशेष प्राधिकरणांची कामे, उपरोक्त कामासाठी न्यायिक पुनर्विलोकन, नागरिक दायित्व आणि कायदेशीर संरक्षण हे पाच मुद्दे यामध्ये येतात. ड श्वाइट्झ असं म्हणतात, Prashaskiya Kayda हा अशा शासकीय कायद्याची शाखा आहे जी शासनाच्या प्रशासकीय यंत्रणेवर नियंत्रण ठेवते. श्वाइट्झ मते प्रशासकीय कायद्याचे तीन विभाग पडतात. प्रशासकीय संस्थांना दिलेले अधिकार, उपरोक्त अधिकार वापरण्याकरता कायद्याने दिलेली उपलब्धता आणि प्रशासकीय कायदेशीर कृतीविरोधी विलास. ई प्रोफेसर डेव्हिस यांच्या मते Prashaskiya Kayda हा प्रशासकीय संस्थेशी तसेच अधिकार आणि पद्धती यांच्याशी संबंधित आहे. विशेषतः Prashaskiya Kayda हा प्रशासकीय वृत्तीचे न्यायिक पुनर्विलोकन करण्याकरिता आहे. ग्रिफिथ आणि स्ट्रीट्स ग्रिफिथ आणि स्ट्रीट यांच्या मते Prashaskiya Kayda हा खालील तीन प्रश्नांची उत्तरे देतो. प्रशासन कोणत्या प्रकारचे अधिकार वापरते, हा झाला एक मुद्दा. दोन, अशा अधिकारांना कोणती मर्यादा आहे? आणि तीन, प्रशासनाला अशा मर्यादेत ठेवण्यासाठी कोणते मार्ग आहेत? इंडियन लॉ इन्स्टिट्यूटने उपरोक्त प्रश्नामध्ये दोन प्रश्नांची भर घातली आहे, जेणेकरून प्रशासकीय कायद्याची व्याख्या, स्वरूप आणि अधिक स्पष्ट करता येईल. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणत्याही पद्धत अंमलबजावणी पाहिजे. आणि पाच, प्रशासनामुळे बाधित झालेल्या व्यक्तीला कोणते इलाज उपचार उपलब्ध आहेत. फ गॅमर गॅमर यांच्या मते Prashaskiya Kayda म्हणजे न्यायालयाने प्रशासनाचे, अर्थात न्यायालयाने शासनाचे प्रशासनासाठी मान्य केलेले नियम. आणि हॉलंड हॉलंड यांच्या मते सार्वजनिक कायद्याला सहा विभागापैकी प्रशासकीय कायदा हा एक कायदा आहे. पहिले राज्यघटना जो कायद्याची बंधने आहेत, दुसरा कायदा हा प्रशासकीय कायद्याची कार्याशी संबंधित आणि निगडीत आहे. जैन अँड जैन ह हा मुद्दा जो प्रशासकीय कायदा हा कायद्याची रचना, अधिकार, प्रशासनाची कार्य, अधिकाऱ्यांची मर्यादा, बंधने, अधिकार वापरण्याकरिता पद्धती यांच्याशी संबंधित असून कोणत्याही व्यक्तीचे हक्कांवर गदा आल्यास कायदेशीर उपचाराची तरतूद यामध्ये करण्यात येते. म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आपण या प्रश्नामध्ये पाहिलेला आहोत. आता याच्यामध्ये अजून एक दुसरा प्रश्न पाहूया, तो म्हणजे प्रशासकीय कायद्याची व्याख्या. प्रशासकीय कायद्याची व्याख्या सांगा, प्रशासकीय कायद्याचे स्रोत स्पष्ट करा. अशा पद्धतीने आपल्याला जर प्रश्न आला तर तो प्रश्न कसा असेल तर define administrative law and explain the source of administrative law. याच्यातील उत्तरांमध्ये प्रमुख मुद्दे आणि म्हणजे सिनॉप्सिस, इन्स्ट्रक्शन या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण याच्यामध्ये आपण सगळं पोट भरून याच्याबद्दलची माहिती मांडत असतो. प्रस्तावनेपासून पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. इंट्रोडक्शन. कोणताही कायदा करताना कायदा का करायचा आहे याची कारणमीमांसा केली जाते. त्यावेळी अनेक प्रश्न निर्माण होतात. अशा प्रश्नांचा वेध घेणारी जी उत्तरे मिळतात त्यावरून कायदा करण्याची प्रक्रिया चालू होते. कायदा करण्यासाठी किंवा करण्याची प्रक्रिया करताना काही माहितीचा घेतला जातो. साधारणपणे अशा प्रकारची विविध माहिती ही स्त्रोतच्या रूपाने कायदा करण्यासाठी वापरली जाते. उदाहरण द्यायचे असेल तर भारत सरकारने किंवा केंद्र सरकारने भारतात आयकर अधिनियम अंमलात आणला. ज्या व्यक्तीचे उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल त्याच्यावर आयकर विभागात किंवा आयकर बसवला जातो. इथे आयकर बसवताना संबंधित व्यक्तीचे उत्पन्न स्रोत आहे या बाब या व्यक्तीकडून विवरणपत्रामध्ये माहिती घेतली जाते. या विवरणपत्रामध्ये आयकर अधिनियमामध्ये अशा विविध तरतुदी आहेत जे म्हणजे या जर आपण सविस्तर पाहण्याचा जर प्रयत्न केला तर केंद्र आणि राज्य सरकार आयकर अधिनियम अंमलात आणला. ज्या व्यक्तीचे उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल त्याच्यावर आयकर बसवला जातो. इथे आयकर बसवताना संबंधित व्यक्तीचे उत्पन्न स्रोत काय आहे याबाबत व्यक्तीकडून विवरणपत्रामध्ये माहिती घेतली जाते. या विवरणपत्रामध्ये तसेच आयकर अधिनियममध्ये विशिष्ट स्रोतांची जी माहिती आहे ती खालील सहा मुद्द्यावरून आपण पाहूया. ती म्हणजे मिळणाऱ्या वेतनामध्ये म्हणजे मिळणाऱ्या वेतनाद्वारे एक, दोन व्याज आणि लाभांशद्वारे, तीन मालमत्ता अर्थात स्थावर मालमत्तेद्वारे, भांडवली नफा चार आणि पाचवा मुद्दा रेस जुगार इत्यादीद्वारे आणि सहा इतर. यावरून असे लक्षात येईल की स्रोत याचा अर्थ सामान्यतः उगम असा घेता येईल. या अध्यायात प्रशासकीय कायद्याचे स्रोत कोणते आहेत याबाबत आपण चर्चा करूया. प्रशासकीय कायद्याचे महत्त्वाचे स्रोत अर्थात प्रशासकीय Administrative Law sources ते पुढील प्रमाणे आपल्याला आठ जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावर आपण चर्चा करूया. प्रशासकीय कायद्याचे स्रोत खालीलप्रमाणे: एक, न्यायिक निर्णय अर्थात ज्युडिशियल डिसिजन्स, दोन कायदे स्टेटस, तीन राज्यघटना the constitution, चार समिती अहवाल कमिटी रिपोर्ट्स, पाच नियम कायदा इत्यादी रूल्स अँड रेग्युलेशन एक्सेट्रा, सहा प्रशासकीय अंमल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॅक्टिस, सात नैसर्गिक न्यायाचे नियम रूल्स ऑफ Natural Justice आणि आठ न्यायिक तत्वे. जो कायदा अनिश्चित आहे तो कायदा नव्हे, the maxim of equality ubi jus ibi jus random. एक न्यायिक निर्णय पहिला पहिलं महत्त्वाचं स्रोत या मुद्द्यामध्ये आपण चर्चा करूया ज्युडिशियल डिसिजन्स. Prashaskiya Kayda हा भारतातील अलिखित कायद्यांचा एक भाग आहे. याचा उगम आणि वृद्धी ही अपकृत्यांच्या कायद्याप्रमाणे मानली जाते. लॉ ऑफ टॉर्ट. Prashaskiya Kayda हा अलिखित आणि मुख्यतः न्यायाधीशांनी बनवलेला आहे. प्रशासकीय कायद्याची वृद्धी ही क्रमाक्रमाने होत असते. जेव्हा न्यायालयात निर्णय घेण्यापूर्वी एका विशिष्ट वेळी प्रशासकीय कायदा बन विशिष्ट वेळी प्रशासकीय कायदा विचारात घेतला जातो. जेव्हा नवीन परिस्थिती उद्भवते तेव्हा न्यायालयाला समोरील प्रकरणाचा निर्णय घेण्यापूर्वी प्रशासकीय कायद्याचा विचार करणे क्रमपात्र होते. त्यामुळे असे म्हणता येणार नाही की न्यायिक निर्णयांना प्रशासकीय कायद्यामध्ये काहीच महत्त्व नाही. या उलट प्रशासकीय कायद्यामध्ये न्यायिक निर्णयांचा उत्तम वापर केला जातो. कोणत्याही विशिष्ट परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आणि पूर्ण तयारी केलेली नसते आणि यावर उपाय म्हणजे न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहणे एवढे शक्य असते.
भारतामध्ये असंख्य प्राधिकरणे प्रस्थापित झाली आहेत, परंतु त्यांना दिलेल्या कामकाजात किंवा पद्धतीमध्ये एकवाक्यता, समानता नसल्यामुळे त्यांनी दिलेल्या निर्णयामुळे गोंधळाची परिस्थिती उद्भवलेली आहे. दोन, कायदे, स्टॅट्यूट्स. पाश्चिमात्य देशामध्ये पुष्कळशे कायदे हे प्रशासकीय कायद्याच्या स्वरूपात निगडीत आहेत. इंग्लंडमध्ये रूल्स पब्लिकेशन ॲक्ट अठराशे त्र्याण्णव, the statutory instrument act एकोणीसशे शेहेचाळीस, the tribunal and inquiry act एकोणीसशे अठ्ठावन्न. अमेरिकेमध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर ॲक्ट एकोणीसशे शेहेचाळीस आणि फेडरल टॉर्ट क्लेम्स ॲक्ट एकोणीसशे शेहेचाळीस. तिसरा महत्त्वाचा स्रोत म्हणजे राज्यघटना, the constitution. भारताची राज्यघटना ही जगामध्ये सर्वात दीर्घ राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये केंद्र आणि राज्य यांचे प्रशासकीय आणि वैधानिक अधिकारांची तरतूद केलेली आहे. भारतीय राज्यघटनेने केंद्राच्या आणि राज्याचे प्रशासकीय आणि वैधानिक कृतीबाबत निर्णय देण्याचे न्यायालयाला अधिकार दिलेले आहेत. भारतामध्ये लोकसभा अथवा विधानसभेने राज्यघटनेच्या तरतुदीप्रमाणे निर्णय घेणे बंधनकारक आहे. म्हणजे लोकसभेने अथवा राज्यांनी केलेले कोणतेही कायदे हे राज्यघटनेच्या चौकटीत असले पाहिजे. प्रशासकीय कार्य, कामकाज पद्धती, निर्णय, तारतम्य याबाबत राज्यघटनेने न्यायालयात अनुच्छेद बत्तीस, दोनशे सव्वीस आणि दोनशे सत्तावीस नुसार न्यायिक नियंत्रण ठेवण्याकरता, परीक्षण करण्याकरिता पुरेसे अधिकार दिलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश पाठक यांच्या मते न्यायिक पुनर्विलोकन हे सर्वोच्च न्यायिक सेवा आहे, कदाचित व्यापक आणि प्रशस्त आहे, जी कायद्याच्या जगतामध्ये सर्वश्रुत आहे. राज्यघटनेने केंद्र सेवा आयोग, राज्य सेवा आयोग याबाबत तरतुदी केल्या असून सरकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यापेक्षा तरतुदी सुद्धा केलेल्या आहेत. चार, सवलती अहवाल सॉरी समिती अहवाल, कमिटी रिपोर्ट्स. विविध समित्यांनी तयार केलेले अहवाल हे प्रशासकीय कायद्याचे उत्तम स्रोत आहेत. समितीचे अहवाल आणि सार्वजनिक कंपन्यांचे समितीचे अहवाल प्रशासकीय कायद्यामध्ये उत्कृष्ट योगदान देतात. पाच, नियम, कायदा इत्यादी, रूल्स, रेग्युलेशन एक्सेट्रा. प्रशासकीय विभागाकडून जारी केलेले नियम, कायदे, विभागीय परिपत्रक, पुस्तिका, शासनाचे आदेश हे प्रशासकीय कायद्याचे स्रोत आहेत. सहा, प्रशासकीय अंमल.
विविध प्र प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि संस्थेने आचरणात आणलेले प्रशासकीय अंमल तसेच पद्धती या प्रशासकीय कायद्यांचे स्रोत असतात. सात, नैसर्गिक न्यायाचा नियम. नैसर्गिक न्यायाचा नियम आणि व्यक्तीची असंख्य इच्छा ही योग्य असणे आवश्यक आहे, कारण प्रशासकीय कायद्याचे हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी असा कोणता निर्णय घेता कामा नये जो नैसर्गिक न्याय तत्वाच्या विरुद्ध असेल. आणि आठवा मुद्दा, न्यायतत्वे. जो कायदा अनिश्चित आहे तो कायदा नव्हे. The maxim of equity. प्रशासकीय कायद्याचे अंतिम स्रोत हे न्यायालय तत्वे. जो कायदा अनिश्चित आहे तो कायदा नव्हे ज्या उक्तीमध्ये मिळतो. जेथे हक्क आहे तेथे इलाज, उपचार आहेत. ज्या व्यक्तीच्या हक्कांच्या व प्रशासनाकडून गदा आणली जाते त्या व्यक्तीला न्यायालयात न्याय मिळू शकतो. भारतामध्ये अशा व्यक्तीला सर्वोच्च न्यायालयात राज्यघटने अनुच्छेद बत्तीस नुसार आणि उच्च न्यायालयात अनुच्छेद दोनशे सव्वीस नुसार न्याय मागण्याचा अधिकार आहे. या न्यायालयांना प्रशासकीय विभागाने वापरलेले तारतम्य बुद्धी, विवेकबुद्धी, ज्यामुळे कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होत असेल तर अशा प्रशासकीय विभागांची कृती तपासण्याचे अधिकार असतात, जेणेकरून संबंधित व्यक्तीवर अन्याय दूर होतो. या पद्धतीने आपण प्रशासकीय कायद्याचा मुख्य गाभा आणि व्याख्या याबाबत या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे, पाहिलेली आहे. असेच इतर व्हिडिओही शेवटपर्यंत पाहत जा. Law in Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपली कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.